म्हणजे फोटो नीट येईल जरा.
घेऊया मार्क. समोर साहेब, एक मिनिट ताई, समोर सगळे आता बघा प्लीज, सगळेजण समोर राहा. हा ठीक आहे, ओके. अजून एक घेऊया.
नाही, थोडं मी आलो साताऱ्याला जाऊन. 2 मिनिटं चहा घ्या. आपण मी आलो चहा देतो 2 या तिकडे मग.
मोरे मोरे. या सगळेजण. एक मिनिट साहेब.
2 मिनिटं थांब, सगळे उभं राहू.
हा सगळे.
नमस्कार. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळते. आपणा सर्वांना माहिती आहे की आपण सर्वजणच उत्तम पद्धतीनं जीवन आणि आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत असतो, पण स्वर्गीय श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले हे मात्र या जगण्यावर, या जन्मावर शतदा प्रेम करावे ही भूमिका घेऊन जगत गेले. भाऊसाहेब महाराज आपल्या आयुष्यामध्ये स्वतःसाठी एक क्षण सुद्धा जगले नाही. का तर त्यांचं नेहमी म्हणणं असं असायचं की जो दुसऱ्यासाठी जगला, जो दुसऱ्यासाठी मेला, तो खऱ्या अर्थाने जगला. आणि भाऊसाहेब महाराजांचं सगळं आयुष्य हे समाजकारण, राजकारण त्यात भाग अगदी कमी असायचा, सांस्कृतिक भागामध्ये असणार आहे आणि मित्रपरिवारामध्ये गोतावळ्यामध्ये रमणारे असे सामान्यातलं असामान्य नेतृत्व आणि कर्तृत्व होतं. याच माळावरती 18 महिन्यामध्ये अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याची निर्मिती करून भाऊसाहेब महाराजांनी हे सिद्ध केलं की आपण कृषी औद्योगिक विकास धोरणाचा कसा पाया घालू शकतो आणि जनतेच्या हिताची कामं आपण कशी करू शकतो. माझ्यासारखा बालवयातला कार्यकर्ता भाऊसाहेब महाराजांच्या स्वभावामुळे आकर्षित झाला, त्यांच्यावरती प्रेम करू लागला आणि त्यांना भेटत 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 आम्ही घडत गेलो. म्हणजे मला तर त्यांच्या इतक्या आठवणी आज दाटून येतात आणि भरून येतात, सांगता येण्यासारख्या आहेत. पण भाऊसाहेब महाराजांचं हे नेहमीचं स्मित हास्य, त्यांच्या मनामध्ये कुणाविषयी कसलंही किलमिश नसायचं आणि ते प्रत्येक गोष्ट अगदी आनंदानं स्वीकारायचे. आणि त्यामुळं कुठल्याही ग्रामीणमधल्या ग्रामीण भागात एखाद्या साध्या चंद्रमौळी झोपडीच्या घरामध्ये जाऊन सुद्धा भाऊसाहेब महाराज त्याच हक्कानं, त्याच प्रेमानं आणि त्याच कौटुंबिक जिव्हाळ्यानं तिथं दोन घास खायचे, पाणी प्राशन करायचे. हे आज सांगताना मला काय या सगळ्या आठवण येत आहेत की असं व्यक्तिमत्व शतकामध्ये एखादं होतं आणि शतकामध्ये एखाद्या होणाऱ्या ह्या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या विचारांना नमन करणं, वंदन करणं हे निश्चितपणाने सातारा जावली तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्वांचं. भाऊसाहेब महाराजांनी इतक्या दूरवरती रिलेशन जोडलेलं आहे. म्हणजे भाऊसाहेब महाराज म्हणायचे की मला या कारखान्याच्या स्थळावरती ते जे मंदिर आहे ते तशाच प्रकारचं मंदिर मला इथं करायचं आहे. आणि त्याच्यामुळं भाऊसाहेब महाराजांचं कर्तृत्व हे अजिंक्य राहिलं, अजिंक्य होतं आणि अजिंक्यच राहील. त्यामुळं भाऊसाहेब महाराज गेले त्यावेळी मी म्हणायचो, जब तक सूरज चांद रहेगा, भाऊसाहेब महाराज आपका नाम रहेगा. आणि हे नाव अजून किती पिढ्या निश्चितपणाने सर्वांना मार्गदर्शक राहील. नमस्कार.